काल स्वप्नात बाई, स्वप्नात बाई, स्वप्नात बाई मी पाहिली रमाई, पाहिली रमाई, पाहिली रमाई. काल स्वप्नात बाई हो, काल स्वप्नात बाई मी पाहिली रमाई, साडी नेसून नऊवारी, भीमाच्या शेजारी, भीमाच्या शेजारी, भीमाच्या शेजारी, भीमाच्या शेजारी. दीक्षाभूमीवर शताब्दीच्या सोहळ्यात भीमा सवे रमा आली ग स्वप्नात. दीक्षाभूमीवर शताब्दीच्या सोहळ्यात भीमा सवे रमा आली ग स्वप्नात. पाहू किती मी निरखून, वर्णू किती चांगुलपण. पाहू किती मी निरखून, वर्णू किती चांगुलपण. दृश्य हे पाहून गेले मी धावून, फुले वाहिले चरणावरी, भीमाच्या शेजारी, भीमाच्या शेजारी, भीमाच्या शेजारी, भीमाच्या शेजारी. ठसली मनात माझ्या साडी चोळी ग, रमाईची राहणी साधी भोळी ग. ठसली मनात माझ्या साडी चोळी ग, रमाईची राहणी साधी भोळी ग. सौंदर्याची देखणी ठरली भीमाची लेखणी, सौंदर्याची देखणी ठरली भीमाची लेखणी. सोनियाचा अलंकार भीमरायाचा आधार, नसे दागिना अंगावरी, भीमाच्या शेजारी, भीमाच्या शेजारी, भीमाच्या शेजारी, भीमाच्या शेजारी. रमा पाहुनी हर्ष मनात दाटे ग, पडले हे स्वप्न मजला भल्या पहाटे ग. रमा पाहुनी हर्ष मनात दाटे ग, पडले हे स्वप्न मला भल्या पहाटे.